नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दुसरीच्या व्हर्च्युअल क्लासमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. बालमित्रांनो, काल आपल्याला प्रिया मॅडमनी अतिशय सुंदर असा घटक शिकवलेला आहे. चिट्टी आणि बिट्टी यांच्यामधील वेगळेपण, फरक ओळखायला सांगितलेला आहे आणि तो तुम्ही अतिशय सुंदररित्या तो फरक ओळखलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही खूप छान अभ्यास करताय आणि अभ्यास करून करून आता तुम्हाला कुठेतरी थोडासा थकवा जाणवायला लागलेला आहे ना, कंटाळा आलाय ना? आलाय का? आलाय? असं करा बरं, आलाय. तर हा थकवा घालवण्यासाठी आपण आज काहीतरी वेगळा उपक्रम, वेगळी कृती घ्यायची आहे. तुम्हाला आवडेल या कृतीमध्ये सहभागी व्हायला? असं अंगठा करून दाखवा बरं, आवडेल का? अरे वा, छान, आवडेल हा. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आज नाचणार आहोत, गाणार आहोत आणि त्याचबरोबर तुम्हाला आवडणारे वेगवेगळे खेळ सुद्धा खेळणार आहोत. तर तयार आहात ना तुम्ही? तर आपण सुरुवातीला एक छानपैकी कृतीयुक्त गीत जे नाचून आपल्याला म्हणायचं आहे तर ते घेणार आहोत. तर सगळ्या विद्यार्थ्यांना एक विनंती आहे की ती आपण ज्यावेळेस मी कृती करते त्याच्यानंतर माझ्या पाठीमागे सुद्धा तुम्ही ते गीत नाचून गाऊन म्हणायचं आहे. तर चला तयार व्हा, सर्वांनी उभा राहा, उभा राहा सर्वजण. छान, हात वरती करा, हात खाली करा. तर बघा सगळेजण तयार आहेत, रेडी आहेत. तर आपण एक छानपैकी कृतीयुक्त गीत या ठिकाणी नाचून म्हणणार आहोत. चला मुलांनो, चला फुलांनो, खेळ खेळूया आज नवा. चला मुलांनो, चला फुलांनो, खेळ खेळूया आज नवा.
खेळाने रे मनी पेटतो आनंदाचा नवा दिवा. खेळाने रे मनी पेटतो आनंदाचा नवा दिवा. चला मुलांनो चला फुलांनो खेळ खेळूया आज नवा. चला मुलांनो चला फुलांनो खेळ खेळूया आज नवा. हात ठेवूनी कमरेवरती उडी मारूया अशी अशी. हात ठेवूनी कमरेवरती उडी मारूया अशी अशी. लक्ष देऊनी पहा जरा रे नका विचारू कशी कशी. लक्ष देऊनी पहा जरा रे नका विचारू कशी कशी. चला मुलांनो चला फुलांनो खेळ खेळूया आज नवा. चला मुलांनो चला फुलांनो खेळ खेळूया आज. हात घेऊनी बाजूला रे गिरकी घेऊ भिंगरी सम. हात घेऊनी बाजूला रे गिरकी घेऊ भिंगरी सम. जसा भोवरा गरगर फिरतो पंख्याच्या रे पात्यासम. जसा भोवरा गरगर फिरतो पंख्याच्या रे पात्यासम. चला मुलांनो चला फुलांनो खेळ खेळूया आज नवा. चला मुलांनो चला फुलांनो खेळ खेळूया आज नवा. आनंदाने नाचू गाऊ उत्साहाची भरू हवा. आनंदाने नाचू गाऊ उत्साहाची भरू हवा. मुक्त मोकळे होऊन सारे चला शिकूया नवा धडा. मुक्त मोकळे होऊन सारे चला शिकूया नवा धडा. मुलांनो चला फुलांनो खेळ खेळूया आज नवा. चला मुलांनो फुलांनो खेळ खेळूया आज नवा. छान, अतिशय सुंदर असं कृतीयुक्त गीत तुम्ही सर्वांनी केलेलं आहे. सगळ्यांनी पाठीवरती असा हात ठेवा आणि शाबास म्हणा आपल्या सर्वांना. आवडलं ना रे गाणं सर्वांना? आवडलं ना? बघा आपण नाचलो गायलो आणि छान छान उड्या पण मारल्या. तर आता आपल्याला खेळायला जायचंय आणि खेळायला जायचंय पण त्याच्या अगोदर आपल्याला एक छानपैकी खेळ खेळायचंय. मग तो कोणता खेळ आहे चला बरं पाहूया. तर पहा, आता आपण एक खेळ घेणार आहोत.
बघा, या ठिकाणी मी तुम्हाला एक खेळाचं साहित्य दाखवणार आहे आणि ते खेळाचं साहित्य पाहिल्याबरोबर तुम्ही मला तो कोणता खेळ आहे, त्या साहित्यावरून तो कोणता खेळ आहे हे सांगायचं आहे बरं का. आणि आपल्या खेळाचं नाव आहे कोण होणार विजयी वीर. जो विद्यार्थी सर्वात जास्त उत्तरे सांगेल तो या खेळाचा विजेता होणार आहे. तयार आहात ना तुम्ही? असं करून सांगा मला सगळेजण, तयार आहोत आम्ही म्हणून. ओ छान. म्हणजे बघा, आपले सगळे विद्यार्थी आज छान छान खेळ खेळायला तयार आहेत. तर आपण खेळाची सुरुवात करूया. बघा, कोणतं खेळाचं साहित्य आहे रे हे? भामठांचे विद्यार्थी सांगा बरं. बरोबर, ही आहे रिंग. तर ही रिंग आपण कमरेत घालून, मानेत घालून गरगर फिरवतो. छान उत्तर छान देताय बरं का तुम्ही. आता पहा, पण हे दुसरं साहित्य पाहूया. काय आहे रे ही? विटी, बरोबर. आणि हा काय आहे? छान, हा काय आहे? दांडू. आणि ही विटी. तर हा खेळ कोणता आहे? कोणता खेळ आहे सांगा बरं? विटी दांडू, बरोबर. त्यानंतर पहा हे साहित्य. कोणते रे खेळाचं साहित्य हे सांगा? रिंग, बरोबर. तर ही रिंग अशी एकमेकांच्या हातात आपण फेकून झेलून रिंग खेळतो. आता पहा, माझ्या हातात हे साहित्य आहे. कोणतं साहित्य आहे सांगा बरं? भामठांचे विद्यार्थी सांगा. बरोबर, ही आहे बॅट आणि ही हा आहे बॉल. ह्या साहित्याने कोणता खेळ खेळतात बरं? हात वरती करा. हा सांगा कोणता खेळ खेळतात? भामठांचे विद्यार्थी, व्हेरी गुड. कोणता खेळ खेळतात? क्रिकेट. वस्तू पाहिली, साहित्य पाहिलं की लगेचच त्या खेळाचं नाव सांगतात. आता पहा, माझ्या हातात हे साहित्य आहे. कोणतं आहे साहित्य? या साहित्याचं नाव काय आहे सांगा भाऊ.
व्हेरी गुड, हे बॅडमिंटन आहे, आहे की नाही? त्यानंतर पहा माझ्या हातात काय आहे रे हा?
पतंग.
व्हेरी गुड, हा आहे पतंग. ह्याच्या साहाय्याने कोणता खेळ खेळतात?
उडायचं.
कोण? हा, पतंग उडवणे, बरोबर, शाबास.
पतंग उडायचं.
आणि पतंगाच्या जोडीला असा पण एक पतंग असतो बघा. उडवल पाहिलाय का कधी तुम्ही? पाहिलाय ना? काय म्हणतात बरं याला? वावडी, आहे की नाही? ह्याला वावडी म्हणतात.
पतंग.
हा, वावडी, बरोबर आहे. पतंग, वावडी असं म्हणतात. आणि हे आपण उडवायचा खेळ खेळतो. त्यानंतर पहा मी या ठिकाणी काय खेळते रे? काय खेळ आहे? काय आहे ते? गजगे, बरोबर, गजगे. बघा या ठिकाणी याला गजगे किंवा सागर गोटे असं म्हटलं जातं. तर बघा आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांनी त्या सर्व साहित्य पाहून अतिशय सुंदर अशी उत्तरं या ठिकाणी दिलेली आहेत आणि खेळ देखील ओळखलेले आहेत. तर आज आपल्या या व्हर्च्युअल क्लासमधील सगळे विद्यार्थी हे विजयी वीर आहात आणि त्या सर्वांचं आपण जोरात टाळ्या वाजवून अभिनंदन करायचंय. वाजवा बरं जोरात टाळ्या. छान. अगोदर एक बोटाने वाजवा, वाजवा, नंतर दोन बोटांनी वाजवायची, नंतर तीन बोटांनी वाजवा, नंतर चार बोटांनी वाजवा बरं. बघू कुणाच्या टाळीचा आवाज जास्त येतोय, वाजवा. आणि नंतर पूर्ण पाच बोटांचा हा पंजा, हाताचा पंजा करून वाजवा बरं. अशी टाळी जोरात वाजवायची. बघा आपले सगळे विद्यार्थी हुशार आहेत आणि त्यांच्यासाठी आपण खूप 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 जोरात टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचंय बरं का. छान, एकदम सुंदर, अतिशय सुंदर अशा टाळ्या या ठिकाणी तुम्ही वाजवलेल्या आहेत. बघा इतके छान साहित्य तुम्ही पाहिलं आणि त्या साहित्यावरून त्या खेळाचं नाव सुद्धा पाहिलं, सांगितलं, ते खेळ ओळखले. आता हे खेळ कसे खेळले जातात हे आपण पीपीटीच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चला सगळेजण जाऊया पीपीटी कडे. आज आपण इयत्ता दुसरी विषय मराठी त्यातील घटक क्रमांक एक चित्र वाचन तसेच उपघटक माझे खेळ हा पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आसपास घडणाऱ्या व ऐकलेल्या पाहिलेल्या गोष्टींचा संबंध जोडून त्याबाबत आपण सर्वांनी गप्पा गोष्टी या पाठाच्या माध्यमातून करायच्या आहेत. बालमित्रांनो, या ठिकाणी चित्रे बघ आणि चित्रात काय काय दिसते ते सांग. पहा, या ठिकाणी स्क्रीनवरती एक चित्र आलेलं आहे, खेळाचं चित्र आहे. पहा बरं, त्याचं निरीक्षण करा, बारकाईने ते चित्र पहा. काय दिसतंय तुम्हाला त्या चित्रामध्ये? बामठांचे विद्यार्थी सांगा बरं, सांगा या चित्रात काय दिसतंय तुम्हाला? बरोबर, कोण आंधळी कोशिंबीर खेळतायत मुलं, आहे की नाही?
कोशिंबीर.
छान, किती सुंदर, छान उत्तर दिलं बरं का. तर आता मला सांगा, हे विद्यार्थी ही मुलं कशी चित्र खेळ हे खेळ खेळतायत? एका मुलाच्या डोळ्याला काय बांधलेली आहे रे, सांगा बरं?
रुमाल.
रुमाल बांधलेला आहे, हे की नाही? डोळ्यांना रुमाल बांधलेला आहे आणि तो मुलगा काय करतोय? इतर मुलांना शिवतोय की नाही? त्यांचा पाठलाग करतोय. बरोबर. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या खेळाला कोणता खेळ म्हणतात? आंधळी कोशिंबीर.
कोशिंबीर.
हा, आंधळी कोशिंबीर, बरोबर, छान उत्तर दिले. पहा हा खेळ कसा खेळतात.
यानंतर बघा स्क्रीनवरती दुसरं चित्र दिसतंय. काय दिसतंय तुम्हाला या चित्रात? सांगा पाहू, सांगा बाळांनो, भामठांचे विद्यार्थी सांगा. बरोबर, या ठिकाणी दोन मुलं खेळतायत, है की नाही? काय खेळतायत तर गजगे किंवा सागरगोटे खेळ, याला तो खेळ म्हणतात, सागरगोटे किंवा गजगे. तर विद्यार्थी मित्रांनो पहा, हा खेळ प्रत्यक्षात कसा खेळला जातो ते आपण व्हिडिओतून पाहूया. तर विद्यार्थी मित्रांनो पहा, हे गजगे खेळणे किंवा सागरगोटे खेळणे हा खेळ होता. यामध्ये पाच खई, सात खई, नऊ खई अशा प्रकारे हा खेळ खेळतात. पाच खई म्हणजे पाच गजगे घेऊन, सात खई म्हणजे सात गजगे घेऊन आणि नऊ खई म्हणजे नऊ गजगे घेऊन हा खेळ खेळला जातो. यानंतर आपण पुढील खेळ पाहूया. पहा बरं, चित्र दिसतंय तुम्हाला, कोणता खेळ आहे? भामठांचे विद्यार्थी माईक चालू करा आणि सांगा पाहू हा खेळ कोणता आहे? बरोबर, विटी दांडू. तर हा खेळ कसा खेळतात ते आपण व्हिडिओतून पाहूया.
पहा, या ठिकाणी लाकडापासून विटी आणि दांडू बनवला जातो. जे लांब लाकूड असतं त्याला दांडू दांडू म्हणतात आणि छोटी जी असते तिला विटी म्हटलं जातं. आणि ह्या विटीची दोन्ही टोकं ही टोकदार बनवली जातात आणि दांडूचं मात्र एका बाजूचं टोक हे टोकदार केलं जातं आणि एका बाजूचं टोक हे चपट केलं जातं आणि त्याच्या सहाय्याने हा विटी दांडू खेळ खेळला जातो. यानंतर पाहूया पुढील खेळ. पहा बघा, या ठिकाणी हा कोणता खेळ आहे ओळखा पाहू. माईक चालू करून उत्तर सांगा बाळांनो. भामठाणचे विद्यार्थी सांगा, कोणता खेळ आहे हा? Very good, kabaddi. Kabaddi हा खेळ आहे. तर कबड्डी हा खेळ सांघिक खेळ आहे, मैदानावरती खेळला जातो. यामध्ये दोन संघ असतात आणि हे दोन संघ त्याच्यामध्ये एक आक्रमण करणारा आणि एक बचाव म्हणजे संरक्षण करणारा संघ असतो आणि ह्या दोन खेळांमध्ये कबड्डी हा खेळ खेळला जातो. तर हा खेळ कसा खेळला जातो ते आपण या व्हिडिओ.
शांत खेळा, शांत.
पुढील खेळ कोणता आहे? क्रिकेट, बरोबर. तर हा क्रिकेट हा खेळ आहे, तो कसा खेळला जातो ते आपण या व्हिडिओतून पाहूया. पहा, यानंतर पुढील खेळ आपल्या पुढे दिसतोय. कोणता आहे तो खेळ? भामठांची शाळा. सांगा बरं विद्यार्थ्यांनी, हा कोणता खेळ आहे?
मामाची टोपी,
कोणता? आईचं पत्र हरवलं.
मामाची टोपी,
हा, मामाची टोपी काही भागात आईचं पत्र हरवलं म्हणतात, काही भागात चुळचुळ मुंगळा पळी पळी तेल असा हा खेळ म्हटला जातो.
मामाची टोपी हरवली.
तर बघूया आपण हा खेळ कसा खेळला जातो ते.
आईचं पत्र हरवलं, आईचं पत्र हरवलं.
यानंतर पहा, स्क्रीनवरती एक चित्र दिसतंय. कोणता खेळ आहे हा? सांगा बाळांनो. भामठाण.
फिकर का पाणी.
हा, जिबल्या वगैरे म्हटलं जातं ह्या खेळाला. छान. तर बघा कसा खेळतात हा खेळ ते पाहूया आपण. आणि बघा या ठिकाणी हा कोणता खेळ आहे, कोणत्या खेळाचं चित्र आहे सांगा पाहू. पतंग उडवणे, बरोबर. तर पहा आपल्या शाळेतील मुलं पतंग उडवण्याचा खेळ खेळतायत.
पतंग उडीते.
छान, बरोबर आहे.
पतंग उडीते.
हा, पतंग उडवते, छान. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चित्रवाचन व माझे खेळ या घटकामध्ये वेगवेगळे खेळ, त्या खेळांची नावं, त्या खेळांसाठी लागणारं साहित्य, त्याचबरोबर ते खेळ कसे खेळले जातात याची माहिती घेतली. त्यामध्ये क्रिकेट, विटीदांडू, आंधळी कोशिंबीर, आईचं पत्र हरवलं, मामाचं पत्र हरवलं, त्याचबरोबर कबड्डी, जिबल्या, कजगे किंवा सागर गोटे, पतंग उडवणे या खेळांची माहिती आपण या ठिकाणी घेतलेली आहे. तर आपल्या व्हर्च्युअल क्लासमध्ये असंच नवनवीन खेळ, नवनवीन कृती, नवनवीन उपक्रम, त्याचबरोबर नवीन धडा, नवीन अभ्यास शिकण्यासाठी आपण दररोज आपल्या या व्हर्च्युअल क्लासमध्ये यायचं आहे. पुन्हा भेटूया उद्याच्या पाठाला. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.